निस्वार्थीपणे सतत चोवीस तास काम करणारा पत्रकार हा खऱ्या अर्थाने लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. गुणवत्तापूर्ण माहिती समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रसारमाध्यमातून होत असलेले प्रयत्न कौतुकास्पद आहेत. पत्रकारांनी चांगले काम करून समाजात चांगला आदर्श निर्माण केला असल्याचे प्रतिपादन केंद्रीय सहकार, नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी केले. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या जीवन गौरव आणि पत्रकारिता पुरस्कार वितरण समारंभाच्या कार्यक्रमाचे आयोजन हॉटेल बालाजी सरोवर येथे करण्यात आले होते. कार्यक्रमास पालकमंत्री तथा ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याणशेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, मराठी पत्रकार संघाचे सल्लागार मराठी पत्रकार संघाचे सल्लागार राकेश टोळले, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत, डिजिटल मीडिया प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे, दैनिक तरुण भारतचे संपादक प्रशांत माने यांच्यासह शहर व जिल्ह्यातील विविध दैनिकांचे संपादक, प्रसारमाध्यम प्रतिनिधी तसेच मान्यवर उपस्थित होते. यावेळी राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ म्हणाले, सामाजिक विकासात पत्रकारांची भूमिका अत्यंत महत्त्वाची राहिली आहे. देशाला स्वातंत्र्य मिळण्यापासून ते प्रत्येक घटकाला सामाजिक न्याय मिळवण्यासाठी पत्रकारांनी सातत्याने भरीव काम केले आहे. त्यांनी केलेले काम समाजासमोर येते, त्यामुळे पत्रकारांचा सन्मान होणे गरजेचे असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ ट्रस्ट अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले यांनी केलेले काम महाराष्ट्रभर पोहोचले आहे. त्यामुळे त्यांचा सन्मान हा या कार्यक्रमाची शोभा वाढवणारा आहे, असे गौरवोद्गार केंद्रीय राज्यमंत्री मोहोळ यांनी केले. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, चांगले काम करणाऱ्यांची दखल समाज घेतो. वेगवेगळे पुरस्कार देऊन त्यांचा गौरवही केला जातो. पुरस्कारामुळे पुरस्कार मिळणाऱ्या व्यक्तीचा गौरव होतो, इतरांना चांगले काम करण्याची प्रेरणा मिळते. योग्य व्यक्तीला पुरस्कार दिल्याने पुरस्काराची उंची वाढते. पत्रकारांसोबत आपले नेहमीच जिव्हाळ्याचे संबंध राहिले असून आपल्या यशस्वी वाटचालीत पत्रकारांची मोलाची साथ लाभली आहे, असे पालकमंत्री गोरे यांनी यावेळी सांगितले. प्रारंभी कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत यांनी पत्रकारांना अधिस्वीकृती पत्रिका देण्याची संख्या वाढवावी, सोलापूर विमानतळावरून हैदराबाद आणि तिरुपती विमानसेवा लवकर सुरू करावी, अशी मागणी प्रास्ताविकात केली.